चला तर मग आज वाटाणा आणि बटाट्याची झणझणीत भाजी मी तुम्हाला दाखवते. तेल तापलंय, मोहरी टाकले, जिरे टाकले, आता कढीपत्ता टाकून घेतलाय आणि लसणाची आणि आल्याची पेस्ट टाकली. लगेचच टोमॅटो भाजून घेतला. टोमॅटोला पूर्ण साईडला बाजूने तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घेतला. त्यात तुम्हाला टाकायचं आहे हळद, लाल तिखट, धने पावडर, थोडासा सांबार मसाला आणि आपला घाटी मसाला आणि मीठ. जर तुमच्याकडे घाटी मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट जास्त टाकू शकता. तर हा घाटी मसाला हवा असेल तर याची रेसिपीसुद्धा मी अपलोड करेल, मला कमेंट करा. आता टोमॅटो बाजूला तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घ्या. आणि इकडे आता मी वाटाणा आणि बटाटा शिजून घेतला. बटाट्याची मी साल काढलेली नाही आहे, तुम्ही एकदा हा ट्राय करून बघा, याची चव जबरदस्त लागते. आणि बटाटा आणि वाटाणा कधीच डायरेक्ट कुकरमध्ये नाही टाकायचा, त्याच्यामध्ये काहीतरी भांडं ठेवून वाफेवर शिजून घ्यायचा, नाहीतर बटाट्याची चव बिघडते. जर तुम्हाला प्रश्न पडला असेल ना भाजीला काय बनवायचं, तर घ्यायचं एक बटाटा, वाटाणे असले तर घ्यायचं, नाही तर नुसतं बटाट्याची भाजी केली तरी उत्तम. त्यात थोडंसं कूट टाका. आता डब्याचं काही टेन्शनच नाही. ही चमचमीत भाजी एकदा करून बघा आणि मग नवऱ्याकडून कौतुक करून घ्या. तर आज मी माझ्या मिस्टरांच्या डब्याला केलेली होती ही भाजी चपाती आणि नाश्त्याला केली होती इडली आणि चटणी. तुम्हाला जर या चटणीची रेसिपी हवी असेल तर कमेंट करा आणि तुम्ही कोणत्या शहरातून बघता हे मला नक्की सांगा.